व्हिडिओमध्ये काही त्रुटी असतील तर कृपया मला समजून घ्या. विशालला दूध प्यायला आवडत नव्हतं आणि त्याला दुधाचे पदार्थ सुद्धा आवडत नव्हते आणि रुद्रनं त्याला हाताची घडी घालूनच त्याच्यासमोर उभा राहून दूध प्यायला लावलं. विशालने तोंड वाकडं तिकडं करत अख्खा ग्लास दूध पिलं आणि आता रुद्र खूप हसून म्हणाला, याला म्हणायचं परफेक्ट बदला, अगदी तंतोतंत. आणि विशाल त्याच्याकडे थोडं रागात पाहिलं आणि मनात म्हणाला, याला आवडत नसलेले शेंगदाणे खाऊ घातले तर यानं मला माझं न आवडतं दूध प्यायला लावलं आणि यानं इथंही माझा बदला घेतला, मग आता नक्कीच तो तिथेही माझा बदला घेणार, अगदी तंतोतंत. जितका मी त्याला आणि दामिनीला दूर करण्यासाठी प्रयत्न केला तितकाच प्रयत्न तो मला आणि पद्मिनीला दूर करण्यासाठी करणार, यात काही शंकाच नाही. आणि तितकाच तो आम्हालाही त्रास देणार जितका मी त्यांना दिला आहे, कारण तो रुद्र देशमुख आहे. बापरे, आता काय करू मी, कसं रुद्रला म्हणवू? रुद्र जशास तसं वागण्यात तर अगदीच माहीर आहे. आणि आता रुद्र गेला त्याच्या कामासाठी बाहेर आणि दामिनीला म्हणाला, मी दुपारी जेवायला येतो साहेबांसोबत आणि दुपारी स्वीटमध्ये काय बनवशील ग? दामिनी म्हणाली, तू सांग ना रुद्र, काय बनवू? आणि रुद्र म्हणाला, दुपारी दुधाचीच खीर बनव, म्हणजे साहेबांना मी बरोबर माझ्या हाताने खाऊ घालतो आणि त्यांना दुधाचे पदार्थ आपण खायला लावायचेच. आणि हे ऐकून विशालनं पुन्हा रुद्रकडे खूप रागात पाहिलं आणि म्हणाला, मी अजिबात खीर खाणार नाही, मला स्वीट आवडतच नाही मुळात, त्यामुळे मी अजिबात स्वीट खाणार नाही. आणि रुद्र तोंडात पुटपुटला आणि म्हणाला, म्हणूनच इतके कडवट बोलतात आणि कडवट वागतात अग्निहोत्री साहेब, यांच्याकडून ना गोड बोलण्याची अपेक्षा कधीच करू नये. आणि हे ऐकून विशाल म्हणाला, काय म्हणालास रुद्र, पुन्हा बोल. असं म्हणून विशालने त्याच्याकडे रागात पाहिलं आणि रुद्र त्याच्याकडे बघून हसून म्हणाला, बघताय काय रागानं, सशाला खाल्लं वाघानं, मांजराचं शेपूट कुत्र्याचं कान. आणि विशाल साहेब, रुद्रच्या पंजात अडकली आहे तुमची मान. आणि आता पद्मिनी आणि दामिनी खूप हसल्या. विशालला मात्र हे काही कळलं नाही आणि तो म्हणाला, हे काय असलं लहान मुलांसारखं, कुत्र्याचं कान आणि मांजराचं शेपूट.
आणि सशाला खाल्लं वाघानं म्हणजे हा स्वतःला वाघ समजतो आणि मला ससा समजतो की काय, आणि माझी मान याच्या पंजात आहे असं याला वाटतंय की काय. आता मी चूक तर नाही ना केली इथं रुद्रसोबत येऊन, उगीच मी इथं आलो असं त्याला वाटायला लागलं. रुद्र मुद्दामच हे सगळं करतोय मला त्रास देण्यासाठी आणि हे माझ्या लक्षात येतंय अशी शंका पुन्हा इन्स्पेक्टर विशाल साहेबांना आलीच. आणि रुद्र दामिनीकडे बघून म्हणाला, दामिनी ठरलं तर मग तू दुपारी दुधाची खीरच बनवायची आहेस आणि मघाच्या दुधासारखी जर चीटिंग करशील ना तर याद राख. आणि तुला तुझा भाऊ लवकर ठीक व्हावा असं वाटतंय ना, मग मी सांगतो तेच कर. आणि दामिनी गाल फुगवून म्हणाली, हो ना, नाहीतर तुलाच खूप जास्त काळजी आहे ना माझ्या दादाची आणि मला नाही, असंच ना? रुद्र म्हणाला, करावी लागते बाई, मेहुणा आहे ना तो. मेहुणा म्हणजे अवघड जागेवरचं दुखणं असतं जे सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही, त्याच्यासाठी सगळं करावंच लागतं. असं म्हणून रुद्र हसतच निघून गेला. आणि विशाल चिडून वैतागून म्हणाला, मी आणि अवघड जागेवरचं दुखणं, बाप रे, काय बोलेल ना हा, याचा काही नेम नाही. पण खरं तर अवघड जागेवरचं दुखणं तर हा रुद्र आहे, ते सुद्धा माझ्या. आणि आत्ता मला त्याचा त्रास सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही. आता बहुतेक हा अति काळजी घेऊनच मला मारून टाकणार. आणि आता पद्मिनी हसून म्हणाली, साहेब आता तुमची इच्छा आहे ना रुद्राला मेहुणा करून घ्यायची, मग हे दुखणं तर तुम्हाला सहन करावंच लागेल. आणि साहेब बरं केलं हां रुद्रने तुम्हाला इथं आणलं ते, कारण तुम्ही तुमच्या घरी अजिबात तुमची काळजी घेतली नसती, असेच वागला असता हट्टी आणि लहान मुलासारखे. तुम्ही तर साधं दूधही पित नाही, आईंना किती त्रास दिला असता तुम्ही, आणि आईंना सुद्धा खूप त्रास झाला असता तुमची काळजी घेता घेता. आणि इतक्यात आईचाच फोन आला दामिनीला आणि आई म्हणाली, दामिनी अगं विशालचा फोन लागत नाही कालपासून, तो घरीसुद्धा आला नाही, तुझा काही कॉन्टॅक्ट झाला का? आणि दामिनी विशालकडे पाहून हसून म्हणाली, आई आहेत, दादासाहेब इथेच आहेत आणि सासरवाडीमध्ये पाहुणचार घेत आहेत. आणि आई आश्चर्यचकित होऊन म्हणाली, काय गं दामिनी, सासरवाडीत आहे म्हणजे विशाल तयार झाला आहे का आता लग्न करायला? त्याचा जो काही राग होता तो गेला का गं?
दामिनी हसून म्हणाली, हो आई, आता तो एका पायावर लग्नाला तयार आहे आणि तुम्ही लवकरच बोलणी करा आईबाबांशी आणि रुद्रशी. पण आई, रुद्रचं काय करायचं गं? तुला माहीत आहे ना त्याचा स्वभाव. तो जरी आत्ता व्यवस्थित बोलत असला तरी दुसऱ्या मिनिटाला चिडतो. त्याचं काही खरं नाही बघ, त्याला कशावरूनही राग येतो. आणि आई म्हणाली, ठीक आहे, आम्ही बोलतो ना त्याच्याशी, तुम्ही नका काळजी करू. पण विशाल तिकडे का आला आहे? आणि दामिनी म्हणाली, आई तू काळजी करू नकोस, पण अगं दादाला थोडी जखम झाली आहे. आणि आई धक्का बसून म्हणाली, काय जखम झाली आहे? कधी, कुठे आणि कशी झाली जखम विशालला? आणि दामिनी म्हणाली, आई तू काळजी करू नको, तुला सांगितलं ना, आणि तू ये ना आज आणि दादाला भेटून जा, आणि त्यानिमित्तानं माझ्याही घरी ये आणि आईबाबांशी सुद्धा भेटून जा. तू अजून माझ्या घरी आलीच नाहीस आई, तू ये बरं बाबांना घेऊन. आणि आई आता काळजीच्या सुरात म्हणाली, हो हो, आम्ही येतो आज. मग पद्मिनीला दामिनी म्हणाली, ताई दोघे तुम्ही बसा गप्पा मारत, मी स्वयंपाकाचं बघते. आणि पद्मिनी म्हणाली, अगं थांब, मी सुद्धा येते, आपण दोघी मिळून स्वयंपाक करू. असं म्हणून ती निघाली. इतक्यात विशालनं तिच्या हाताला पकडली आणि त्यानं तिला डोळा मारला. तशी पद्मिनी गालामध्ये हसली आणि थोडी लाजली. आणि दामिनी खूप हसून म्हणाली, तुमचं चालू द्या, मला रुद्र येण्याअगोदर स्वयंपाक करावा लागेल, मी जाते. असं म्हणून ती गेली. कारण तुम्हा दोघांना तर भूक नाहीच लागणार, एकमेकांना बघूनच तुमचं पोट भरणार आहे. असं म्हणून ती गेली. आणि पद्मिनी म्हणाली, सोडा ना साहेब, जाऊ दे ना मला पण, मला दामिनीला मदत करायची आहे स्वयंपाकामध्ये. आणि तो पद्मिनीला म्हणाला, कुठे निघालीस? मला जेवण नसलं तरी चालेल, तू बस ना माझ्याजवळ. आणि आता विशालनं पुन्हा तिला जवळ ओढून घेतली. पद्मिनी खूप लाजत होती आणि ती म्हणाली, साहेब सोडा ना प्लीज. विशाल म्हणाला, आता तुझा भाऊ काय म्हणाला ऐकलंस ना? मी कोण आहे? दुखणं आहे. मग त्या दुखण्याकडे असं दुर्लक्ष करायचं नसतं पल्लवी, नाहीतर ते दुखणं आणखीन जास्त वाढत जातं आणि आउट ऑफ कंट्रोल होतं. आणि त्यानं तिचा हात पकडला आणि त्याच्या हृदयावर ठेवला आणि म्हणाला, बघ माझ्या हृदयाचं दुखणं खूप वाढत चाललं आहे आता तुझ्या विरहानं, ते कधी थांबणार? तू तर माझ्या हृदयाची काळजी घेतच नाहीस. आणि पद्मिनी हसून म्हणाली, मी काय काळजी घेऊ, रुद्र घेतोय की तुमची काळजी. विशाल म्हणाला, अगं तो कसली काळजी घेतोय?
त्याच्यामुळे तर हे दुखणं आणखीन वाढणार आहे. बघितलं ना कसा बोलतो तो, तर प्रत्येक गोष्टीत टिट फॉर टॅट करतो. पल्लवी, मग तो नक्कीच मला खूप त्रास देणार. जितका त्रास मी त्याला आणि दामिनीला दिला आहे तितकाच तो मलाही त्रास देणार. आणि जितका तो तळमळला आहे ना दामिनीसाठी, तितकाच तो मला तुझ्यासाठी तळमळायला लावणार. कसं होणार गं आपलं पल्लवी? ती म्हणाली, काळजी करू नका साहेब, सगळं ठीक होईल आणि सोडा बरं हात. तो म्हणाला, अजिबात नाही सोडणार. ती म्हणाली, तुम्ही ना साहेब पोलीस नाही, तुम्ही तर चोर आहात, अगदी सराईत चोर. दामिनी समोर आहे याचं तरी भान ठेवायचं ना. विशाल म्हणाला, आता मी काय केलं? फक्त हातच पकडला ना, मग त्यात काय झालं? पद्मिनी हसून म्हणाली, आणि डोळा कोणी मारला? खूप चावट वागता हा साहेब तुम्ही. विशाल म्हणाला, अगं ते होय, ती तर माझ्या डोळ्यानं तुझी मस्करी केली ना, मग त्याच्या खुणा तुझ्या गालावर का होत्या गं? किती लाजून हसत होतीस तू, आणि आत्ताही कोण लाजत आणि हसत आहे गालातल्या गालात. आणि पद्मिनीसुद्धा म्हणाली, मी कुठे हसते, हे तर तुमचं प्रेम आहे जे मला हसवतंय. आणि त्यानं तिला आणखीन जवळ ओढून घेतली आणि म्हणाला, पल्लवी, मला आता असं वाटतंय की माझी ही जखम कधीच बरी होऊ नये. ती म्हणाली, असं का म्हणताय साहेब, उलट तुम्ही लवकर बरे व्हा, मला तुम्हाला असं नाही पाहवत. तुम्ही तर कायम वर्दीमध्येच शोभून दिसता. तो म्हणाला, अगं मी बरा झालो तर मला इथून जावं लागेल ना, म्हणून म्हणालो असं. ती म्हणाली, मग घेऊन चला ना मला तुमच्यासोबत, मागा ना माझा हात आईबाबांना आणि रुद्रला. आणि विशाल म्हणाला, ठीक आहे, आता रुद्रचा मूड बघून नक्की बोलतो त्याच्याशी, पण लग्न होईल तेव्हा होईल, पण लग्नाच्या आधीचे जे बेनिफिट आहेत ते तरी घेऊ दे. असं म्हणून त्यानं तिच्या मानेवर एक किस केला आणि ती इश्य म्हणून खूप लाजून पळून गेली. आणि इतक्यात रुद्र तिला आडवा आला आणि तिचं ते लाजणं बघून त्याला थोडं वेगळंच वाटलं. मग रुद्र रूममध्ये आला तर विशालही लाजून हसत होता आणि तो म्हणाला, अग्निहोत्री साहेब, इतकं हसायला काय झालंय? आणि विशाल पुन्हा घाबरला आणि तत पप करू लागला. आणि रुद्रनं त्याच्याकडे पुन्हा संशयानं पाहिलं आणि विशाल म्हणाला, अरे काय नाही, ते एक जोक झाला ना म्हणून हसत होतो.
पण तू का परत आलास? रुद्र म्हणाला, माझी फाईल विसरली म्हणून आलो, पण नक्की जोकच झाला ना इथं? आणि विशाल पुन्हा घाबरला आणि म्हणाला, हो हो जोकच झाला, दुसरं काय होणार ना? आणि रुद्र त्याच्याकडे बघून म्हणाला, आणि दुसरं काही करण्याचा विचारही करू नका अग्निहोत्री साहेब. आणि रुद्र निघून गेला. आणि रुद्रनं दिलेला हा इशारा ऐकून विशालचे धाबे दणाणले. मग रुद्र गेला आणि विशालनं पोलीस स्टेशनला फोन लावला आणि सगळ्यांना सांगितलं की मी 2-3 दिवस येणार नाही. त्याने सुट्टी काढली. मग ठरल्याप्रमाणे दुपारच्या जेवणातही रुद्रनं विशालला दुधाची खीर चारलीच. दामिनी म्हणाली, रुद्र आई बाबा येणार आहेत, तू घरी थांबशील ना? रुद्र म्हणाला, सॉरी अगं, पण तू हँडल कर, मला वेळ नाही. आणि 4च्या सुमारास विशालचे आईबाबा आले. आईने विशालच्या तब्येतीची विचारपूस केली. विशालला जखमी झालेला पाहून ती थोडी हळवी झाली आणि रडायला लागली. दामिनीने तिला समजावलं आणि आई म्हणाली, बरं केलंस त्याला इथं ठेवलं ते, माझं काही ऐकत नाही तो घरी. लगेच पोलीस स्टेशनला दुसऱ्या दिवशी गेला सुद्धा असता, आता इथे आहे तर आराम तरी करेल. मग दामिनीने आईबाबांची रुद्रच्या आईबाबांशी ओळख करून दिली. पण रुद्रच घरी नव्हता, त्यामुळे आईबाबा काहीच न बोलता पुन्हा निघून गेले. रात्रीचीही जेवणं झाली. रुद्र आणि विशाल शेजारी शेजारी झोपले. विशालला आता झोपच येत नव्हती. तो सारखा या कुशीवरून त्या कुशीवर वळत होता. रुद्र म्हणाला, साहेब काय झालं, झोपा की आता. विशाल म्हणाला, नाही रे, झोप येत नाही, नवीन जागा आहे ना म्हणून. आणि रुद्र म्हणाला, मग आता तुमच्यासाठी अंगाई गीत म्हणू का, म्हणजे तुम्हाला झोप येईल. विशालनं त्याच्याकडे थोडं रागात पाहिलं आणि मग रुद्र म्हणाला, बरं अंगाई गीत राहिलं, एक पेग मारायला देऊ का, म्हणजे नक्की झोप येईल. आणि विशालनं आता हसून त्याला डोळा मारला. खूप दिवस झाले त्यानंही घेतली नव्हती. आणि लगेच रुद्रने कपाटातून तो सगळा सरंजाम बाहेर काढला आणि दोघांनीही दोन दोन पेग मारले आणि विशालला गाढ झोप लागली. सकाळी तो लवकर उठला. रुद्र अजून झोपलेला नव्हता. विशालला खूपच फ्रेश वाटत होतं. विशाल खाली गेला आणि पद्मिनीनं नुकतेच केस धुतले होते आणि ती किचनसमोर नाश्त्याची तयार करत होती. आजही ती साहेबांच्या आवडीचे पराठे बनवणार होती. किचनमध्ये ती एकटीच होती आणि विशालने तिला हळूच पाठीमागून मिठी मारली आणि तिच्या केसाच्या सुगंधाने तो मोहरून गेला.
तशी पद्मिनी खूप दचकली. आता हे असं काही होण्याची ही पहिलीच वेळ होती. विशालने डोळे झाकले आणि म्हणाला, I love you Pallavi. आणि ती घाबरून म्हणाली, सोडा बरं आता, कोणीतरी येईल ना साहेब. तो म्हणाला, पण तू माझ्या I love यूचं उत्तर नाही दिलंस. ती म्हणाली, कितीतरी वेळा हे मी म्हणाले आहे ना, आता पुन्हा काय ऐकायचं आहे? आणि सतत असं बोलण्यामुळे खूप प्रेम असतं असं होत नाही. तो म्हणाला, तू मला जर आत्ता नाही म्हणालीस I love you तर मी नाश्ता करणार नाही आणि जेवणारही नाही. आणि ती म्हणाली, रुद्र बरोबर तुम्हाला जेवायला घालणारच, बघाच तुम्ही. आणि मग विशाल हळूच म्हणाला, तो काय त्याचा बाप आला तरी मी ऐकणार नाही, तू मला I love you म्हणालीस तरच खाईन. आणि आता पद्मिनीसुद्धा त्याची गंमत करायचं ठरवलं आणि तीही म्हणाली, मी म्हणणारच नाही. मग आता सगळेच खाली नाश्त्याला आले. रुद्रनं आईबाबांना सुद्धा घेऊन आला खाली. नाश्ता वाढला सगळ्यांना, पण विशाल रागात म्हणाला, मला भूक नाही. रुद्र म्हणाला, अग्निहोत्री साहेब, अहो औषध घ्यायचे तुम्हाला, का हट्ट करताय, खा ना, की तुम्हाला काही दुसरं हवंय का? आणि विशालनं पद्मिनीकडे तिरक्या नजरेनं पाहिलं आणि म्हणाला, हो मला दुसरंच काहीतरी हवं आहे. आणि पद्मिनी मनातच म्हणाली, खूप हट्टी आहेत बाबा हे. आणि पद्मिनीही म्हणाली, साहेब आता तुम्ही नाश्ता करा, तुम्हाला जे हवं आहे ना ते नंतर बनवून देईन. आणि दामिनीसुद्धा म्हणाली, दादा खा ना. पण तो ऐकतच नव्हता, स्वतःही खात नव्हता आणि तो खाईना म्हणून कोणीच खात नव्हतं. आणि पद्मिनी म्हणाली, आता यांना I love you म्हणाल्याशिवाय हे खाणार नाहीत. आणि तिने ताटामध्ये तांदूळ घेतले आणि ते निवडण्याचा बहाणा करत त्याच्या शेजारी बसली आणि तिने त्यात लिहिलं 143, 143. विशालने ते पाहिलं आणि गालात हसायला लागला आणि हळूच टेबल खालून त्यानं तिचा हात पकडला आणि पद्मिनी खूप घाबरून गेली. आणि रुद्र मोठ्याने म्हणाला, ताई हे काय आहे ग तू लिहिलेलं? तसा विशालनं घाबरून तिचा हात सोडला आणि पद्मिनीने तांदळात तांदूळ मिक्स करून ते I love यूचा कोड असलेलं 143 पुसून टाकलं आणि नजरेनंच विशालला खुलवून म्हणाली, मिळालं का उत्तर? आणि आता अग्निहोत्री साहेब हसूनच नाश्ता करू लागले आणि पद्मिनीने सुटकेचा निश्वास सोडला आणि म्हणाली, खूप हट्टी आहेत हे.